क्यूएस विश्व विद्यापीठ मानांकन दोन हजार सव्वीससाठी सर्वोत्कृष्ट कामगिरी करत भारतीय विद्यापीठांनी आपल्या मानांकनांमध्ये सर्वोत्कृष्ट वाढ नोंदवली आहे. या मानांकनांमध्ये जागतिक सर्वोत्कृष्ट विद्यापीठांमध्ये भारतातल्या चोपन्न विद्यापीठांना आपली नोंद करण्यात यश मिळालं आहे. यामुळे या यादीमध्ये आलेल्या विद्यापीठांच्या नावांमध्ये जागतिक स्तरावर भारतीय विद्यापीठं आता केवळ अमेरिका, युके आणि चीनमधील विद्यापीठांच्या मागे आहेत. यावरून देशातल्या विद्यापीठांचं जागतिक उच्च शिक्षण स्तरावरील अस्तित्व अधोरेखित झालं आहे. गेल्या वर्षी सेहेचाळीस भारतीय विद्यापीठांचा या मानांकनामध्ये समावेश करण्यात आला होता. दिल्लीतल्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेनं यावर्षी सर्वोच्च मानांकित भारतीय संस्था म्हणून नाव नोंदवलं असून तिचं आंतरराष्ट्रीय मानांकन एकशे पन्नासवरून वाढ होत एकशे तेवीसवर पोहोचलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कामगिरीबद्दल भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि अभ्यासकांचं अभिनंदन केलं आहे. सरकारचं शैक्षणिक सुधारणा, विशेष करून नवीन शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार असलेल्या लक्ष्यानुसार लक्षणीय कामगिरी करून या सर्वांनी आपलं अमूल्य योगदान दिलं आहे. भारतीय शिक्षण क्षेत्राकरता ही सर्वात मोठी बातमी असून भारतीय युवकांच्या लाभाकरता संशोधन आणि नाविन्यतेला आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशामध्ये म्हटलं आहे. भारत जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर आला असल्याच्या अभिमानाची बाब आहे. संशोधन, नाविन्यता आणि आंतरराष्ट्रीयकरण यावरील आपला भर कायम राहील असा विश्वास केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला आहे.